हॅलो, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. बेस ना, मजेत? आज आम्ही नवीन गाण्याची शूटिंगसाठी आलो इकडं पालघर केळवा बीच. हे माझं नवीन मित्र आहेत, आजच झालं आहे मित्र. इकडं आपलं प्रोड्युसर आहे, डायरेक्टर, सगळं गीतकार. आता आम्ही थोड्या वेळाने शूटिंग सुरुवात करू. आणि इकडं जरा मस्त सकाळ सकाळचा वातावरण भारी आहे, गर्दी कमी आहे, गाड्या सुकाळाची आहेत. हिंडवायला बसून आपले हिंडू ना. एकच नंबर मस्त आहेत. आता जरा बीचवर जरा करू मजा बिजा. हिरोईन आहेत पण त्या गेल्या जरा कपडं बदलायला ना, जरा ड्रेस बदलून येतील, मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आमची सगळी टीम आलेली आहे. आता आम्ही जातोय. कोणत्या सर किल्ल्यावर जायचा? हे आमचे प्रोड्युसर आहेत, डायरेक्टर सर. नाश्ता बिष्टा नाही दिला तर आम्हाला खायला. एक जोक केला सर. तर मग आता आम्ही चाललोय शूटिंग बीचवर आहोत. आता मस्तपैकी ओटी आली तर भारी आहे. सकाळचा मौसम, सकाळचा सीन भारी राहतात. सायकलीवर पण बसायचा विचार होता, पण पैसे नाही. 100 रुपये सर तिकीट, 100 रुपये. दोघाही बसली तरी आणि एक जण बसला तरी. घोडेवर बसला तर मग तर फारच 500 रुपये हवं. हा, सायकल, सायकल. चला मग तुम्हाला दाखवतो आता शूटिंग कशी होते ती आमची. नमस्कार, जय आदिवासी, जय जोहार. आज नवीन गाणा शूट आहे आमचे गवई सरांचा, राजेश फिल्म या चॅनलवर येणार आहे. आज आम्ही इकडं शूटिंगसाठी आलोय डायरेक्ट पालघर बीच. पालघर का केळवा बीच?
केळवा.
केळवा बीच, केळवा. केळवा तर केळवा, पण फार आहे हळवा. आणि आमच्या घरी आलीस तर, आमच्या गावाकडे आलेस तर मला कळवा. मस्त भारी आहे इकडं. तर पोशा पोरगे आहेत, त्याच्या दोघां दोघां येतात हिंडायला. ती पहा तिकडे, मी पहा, हे अशीच हिंडतात ना इकडं. हे आम्ही तिकडं सिंगल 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 सिंगल. तुझ्यासारखा एक आहे ना पोशा, त्याचा पाय सिंगल सिंगल गाणं आहे. तुझ्यासारखा सेम दिसतो, एकदम सिंगल आहे. पाहायला पाहत हो, एकदम त्या भाऊच दिसतोस. त्यांना आधी आहे, आधी. आधी हो गई तेरी शादी? <laughs> नाही ना? नाही, नाही, नाही.
होईल, होईल, लवकर.
होईल, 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 होईल.
अजून लहान आहे.
हो काय?
भाभी.
हे दोन खांब कशासाठी आहेत सर? हा? नाही, तिकडून माणूस जर पुराचा वाहून आणला तर त्याला अडकायला. हा? हो. हे बाय केकड, केकड नाही रे, हे चिंबोरी का काय? मग चला मग आता शूटिंगला आम्ही चालू करणार आहोत. पाहत मग तुम्हाला.